गोष्ट सहावी, थोर अश्रू. लहानपणापासूनच दोन्ही वेळेला आंघोळ करण्याची श्यामला सवय होती. संध्याकाळी खेळून आल्यावर सुद्धा तो आंघोळ करायचा. आई त्याच्यासाठी पाणी तापून ठेवायची, त्याचे अंग चोळून द्यायची. रात्री झोपण्याआधी आंघोळ केली म्हणजे शरीर स्वच्छ आणि प्रार्थना केली म्हणजे मन स्वच्छ होते आणि मग छान गाढ झोप लागते, अशी त्याची आई म्हणायची. एके दिवशी श्याम नेहमीप्रमाणे खेळून घरी आला व त्याने आंघोळ केली. मग अंग पुसण्यासाठी आईला बोलावू लागला. आईने तिच्या पदरानेच त्याचे अंग पुसले व देवाची फुले काढायला त्याला सांगितली. श्याम म्हणाला, माझे तळवे ओले आहेत, त्याला माती लागेल, त्यामुळे ते सुद्धा पुसून घे. आई म्हणाली, तळवे ओले असले म्हणून काय झाले, आता ते कशाने पुसायचे? श्यामने आईला तिचा पदर दगडावर पसरवायला लावला. त्यावर त्याने आपले पाय नीट पुसून घेतले व उडी मारली. आईचे लुगडे ओले झाले होते, पण मुलाची हौस पुरवण्यासाठी आई काय करत नाही. श्याम घरात गेला व देवाची फुले काढायला लागला. आई निरांजन घेऊन आली आणि म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसेच मनाला घाण लागू नये म्हणून सुद्धा जप. देवाला सांग चांगली बुद्धी दे म्हणून. मित्रांनो, किती गोड शब्द आहेत हे. खरंच आपण आपल्या शरीराला, कपड्यांना स्वच्छ ठेवण्यासाठी किती धडपडतो, काळजी घेतो, पण मन स्वच्छ ठेवण्यासाठी काय करतो? माझे मन मळले म्हणून आपण कधी रडतो का? कपडा नाही, अन्न नाही, परीक्षा नापास झाली, कोणी मेले तर सगळे येऊन रडतात, पण मन अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का? खरंच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे.